हॅलो फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही? I hope की तुम्ही खूप छान असणार आहे. आणि तुमचे मॅसेज, तुमचे जे कॉल नंबर येत आहेत, बरेच मला नंबर अटेंड करता येत नाही आहेत, कारण की खूप जास्त मला मॅसेज आणि नंबर येत आहेत पायांसाठी. तर तुम्हाला होईल तेवढी माहिती मी आज या व्हिडिओच्या माध्यमातून देण्याचा पूर्ण प्रयत्न करत आहे. हा जर व्हिडिओ जर तुम्ही बघत असाल किंवा कुणाला जवळच्या व्यक्तींना पाहिजे असेल तर तुम्ही त्यांना नक्की हा व्हिडिओ शेअर करा. त्यांना खूप सारी मदत होणार आहे या पायाने, या व्हिडिओनी. आणि त्यांना चांगल्या क्वालिटीचे पाय कधी बसवायला पाहिजे किंवा म्हणजे आपल्या महाराष्ट्रात आहेत का किंवा मला बाहेरच जावं लागेल, पुन्हा फ्रीमध्ये असतात, त्यानंतर पायांची देखरेख कशी करायला पाहिजे, सगळ्या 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 प्रश्नांची मी ते उत्तरं देणार आहे. तर हा व्हिडिओ नक्की तुम्ही शेवटपर्यंत बघा. मी म्हणते की शिबिर अटेंड करायला पाहिजे की नाही ते ह्यामध्ये ते पण तुमचं क्लिअर होऊन जाईल सगळ्या काही गोष्टी. तर चला व्हिडिओला सुरुवात करूत आपण. सगळ्यात पहिल्यांदा मी सांगते तुम्हाला, तुम्ही तुमचा आत्मविश्वास फक्त गमावू नका. तुम्ही जसे पहिला होतात तसे नक्की तुम्ही परत होणार, एवढी जिद्द मनामध्ये ठेवा. पाय कुठलाही असो, पैशाने घेतलेला असो की फ्रीमधला असो, त्यावर चालणं खूप इम्पॉर्टंट आहे. ते तुमच्या मनामध्ये असते, तुमचा आत्मविश्वास तुम्हाला चालवतो. मी तर एवढंच बोलणार. तर चला तर मग सांगते. तुम्ही खरं म्हटलं तर ना वही आणि पेन घेऊनच बसा, कारण मी जी माहिती सांगणार आहे ना ती तुम्ही लिहून घेतला, त्या डॉक्टरांचे ॲड्रेस, दवाखान्याचे ॲड्रेस वगैरे लिहून घेतला तर तुम्हाला आणखी सोपं जाईल. ॲक्सिडेंट झाल्यानंतर एक 8 ते 6 महिन्यामध्ये तुम्ही पाय बसू शकता, जर तुमच्या पायांना जखम नसेल तर. त्यानंतर तुम्ही डॉक्टरांचा सल्ला घेऊन देखील बसू शकता. त्यानंतर तुम्हाला गँगरिंग किंवा मग शुगर वगैरे असेल तर थोडेफार जखम होण्याची शक्यता असते. तुमच्या डॉक्टरांचा सल्ला घ्या आणि खोबऱ्याच्या तेलाने, तिलाच्या तेलाने चांगल्या प्रकारे मालिश करायची रोज संध्याकाळी. आणि झोपताना पाय शक्यतो बांधून झोपायला पाहिजे, जेणे की ते सैल होणार नाहीत. आणि 8 ते 10 महिन्यानंतर, 8 ते 6 महिन्यानंतर तुम्ही पाय बसू शकता जर तुमची जखम नसेल तर. तर त्यानंतर गाझियाबाद मुरादनगर जीवन आशा हॉस्पिटल, गाझियाबाद मुरादनगर जीवन आशा हॉस्पिटल इथे पूर्णपणे पाय हा फ्रीमध्ये मिळतो. तुम्ही तिथे जाऊन कमीत कमी 10 दिवस तुम्हाला तिथे राहावं लागतं. त्यामध्ये तुम्हाला ते पायांचं माप घेतात, 2 ते 3 दिवस लागतील पाय यायला. त्यानंतर तुम्हाला 5 ते 6 दिवस त्या पायांवर प्रॉपर चालण्याची माहिती होते. तुम्हाला आणखीन एकदा मी हॉस्पिटलचं नाव सांगते, जीवन आशा हॉस्पिटल, गाझियाबाद मुरादनगर इथे तुम्हाला पाय मिळणार आहे. तुम्हाला जर महाराष्ट्रामध्ये पाहिजे असेल तर तुम्ही मुंबईला पण सर्च करू शकता, हाजी अलीमध्ये पण पाया भेटतात. आणि शिबिरच्या पायांचं कसं असतं माहिती आहे का, मी इथे बऱ्याच लोकांना भेटले शिबिरमध्ये, काही यंग होते ज्यांना मला असं वाटलं होतं की बा त्यांचं जीवन नॉर्मल चांगलं होऊ शकते. तर शिबिरीच्या पायांचं कसं असते, आमदार खासदार यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं ते फक्त आपल्याला एक नॉर्मली कार्यक्रम म्हणून घेतात, पण ते <clears throat> 1-1.5 वर्षानंतर किंवा महिन्यानंतर खूप दिवसानंतर ते आपल्याला पाय देतात. त्याची पूर्णपणे साईज बदललेली असते, त्याचा खूप जास्त साईड इफेक्ट होतो. तो चांगला अनुभव मला आलेला आहे. मी कमीत कमी 8 वर्ष जयपुरी पाय यूज केला आणि त्याचे साईड इफेक्ट खरंच मला खूप घाण भेटलेले आहेत. मला इंस्टाग्रामहून एका भैयाने मला हे ॲड्रेस दिला होता, जीवन आशा हॉस्पिटल. आणि खरं सांगते, ज्याप्रमाणे त्याचं हॉस्पिटलचं नाव आहे ना, त्याचप्रमाणे आपल्याही जीवनामध्ये खूप सारा बदल करून जातो हा पाय. मला तर खरंच खूप लकी लागला आणि माझी इच्छा आहे की बऱ्याच जणांना हा पाय मिळावा, का तर हा पाय फ्रीमध्ये आहे. त्यानंतर तुम्हाला ट्रेनिंग कुठेही दिली जात नाही, एवढे दिवस तिथे राहण्याची खाण्याची पूर्णपणे फ्रीमध्ये व्यवस्था आहे. तिथले डॉक्टर पण खूप छान आहे, तिथला स्टाफ पण. तुम्ही तिथे गेल्यानंतर तुम्हाला एक माझं बॅनर पण दिसेल, तिथे माझा फोटो पण आहे. आणि तुमचे खूप सारे मला नंबर येत आहेत, पण पर्सनली मला खरंच कोणाला खूप कमी लोकांना कॉल करणं होतं आहे. आणि काही लोक विनाकारण खूप त्या कॉल केल्यानंतर दुसराच गैरसमज करत आहेत की एक मुलगी बोलत आहे म्हणजे, आणि विचित्र प्रश्न करत आहेत. त्याच्यामुळे मग थोडंसं मी कॉल करणं टाळत आहे सरासरी. आणि शक्यतो मला माहीत आहे याच्यापेक्षा बोटावर मोजण्याइतकी लोक वाईट असतात, पण सगळेच खूप छान आहेत आणि मला त्यांना रिस्पॉन्स द्यायचा. पण काही जणांना मला खरंच व्हिडिओ करून व्हिडिओ म्हणजे फोन नाही लावणं होत आहे, कारण की मलाही ग्राहक सेवा माझंही सेतू केंद्र आहे. तर तुम्ही हा व्हिडिओ जितक्यात जास्त शेअर.